त्याला काय छोटीशी बॅट आहे, लाकडी बॅट आहे. त्याचा वापर करायचा बॅटिंगसाठी. कशा पद्धतीने बॅट फिरवायची, बॅटची ग्रीप कशी धरायची, बॅट कशा कशा ग्रीपनं बाबा असं कसं वरून खाली कशी आली पाहिजे. आता समजा मी उदाहरण एका हातात बॅट धरल्या जाते, बरोबर. मला ॲक्शन मी आता ॲक्शनमध्ये उभं राहिलो, बरोबर. एवढेच ॲक्शन घ्यायचे पाय, दोन्ही पायांना दोन्ही पायांना जो ते आपल्या शरीराचा पूर्ण पोजा समांतर पाहिजे, बरोबर का. कमी जास्त अंतर ठेवायचं नाही. तो एवढा टर्न घेतला, एवढा टर्न घ्यायचं, बरोबर. बॅट मी एका हातात धरल्या. आता माझा हाताचा बघा अंडरआर्म कसा असणार आहे. हात माझा बरोबर स्ट्रेट आहे पाठीमागे आहे का. ही माझी पुढे आहे, ही बाजू पुढे आहे. मी आता दोन्ही याच्यात धरले तर बॅटचं टोक कुठं आहे, पाठीमागल्या साईडला आहे का. की आता मी बरोबर धरले कारण माझा हात पुढं पाहिजे मारताना. हां, आता ही ग्रीप आहे, ही ग्रीप देत असताना ग्रीप तुमची हात आपला बघा कोपरातून बघा कसा मी शोल्डरमधनं कसा मी हात इकडे नेतोय बघा. किंवा हात आहे बरोबर, किंवा आता इथं डाऊन शोल्डर डाऊन करायचा आपला. डाऊन केल्यानंतर बरोबर हे कोपर सरळ असा होईल, राहिला हा सरळ आला का, की हात बरोबर स्ट्रेटला येईल. आलं लक्षात? स्लो मोशन दाखवलं तुम्हाला. हे धरला किंवा हात मी कसं धरले बॅटिंग, किंवा हात माझा पूर्ण पाठीमागे एका रेषेत आहे, खांद्याच्या रेषेत. किंवा बॉय माझा हात डाऊन आहे थोडा पुढचा, बरोबर आहे का. मारत असताना आपली बॉडी पूर्ण बॉलवरती झुकली पाहिजे. आता मी फिरवताना बघा किंवा हात मुवमेंट आहे, ही माझे हे कमराचा जो भाग आहे इकडचा हे पुढं आला पाहिजे आपला, कमरेकडचा इकडचा भाग पुढं आला पाहिजे. तर मग हे घेताना ग्रीप किंवा हात आपला फिरून फिरून आला पाहिजे. असं काय म्हटलं मी, फिरून हात असा आला पाहिजे. ध्यानात ठेवा. की वरून खाली किंवा कसं बी बॅट फिरवायची नाही. ही आतापासून शिकायचं, परत नंतर शिकवलं जाणार नाही. हा, ग्रीप कशी धरायची, ही अशी धरायची बरोबर. मी बॅट कशी धरले बघ, तो कुठे बॅटचं मागं धरले. आता आणताना मी पहिला ही बोजा, मी पहिला ही जो इकडचा भाग आहे पहिला मी पुढे आणणार आहे, त्याशिवाय मला बॉल बॅट पुढे येणार माझी नाही. त्यामुळे मी काय केलं हे बघ, ह्यासाठी मला ह्यो भाग पहिला पुढं पहिला पुढे ह्यो भाग टर्न करावा लागतो पहिला करणार. या पायाचा काही संबंध नाही, तो पाय फक्त तुमचा स्ट्रेट राहणार आहे मारताना. लक्षात आलं का बघा, काय जाणार लक्ष नाही, खालीच बघायला पाय सरळ स्ट्रेट पाहिजे, बुजलं का. बरोबर ह्यो आला किंवा मुवमेंट यासाठी ही मुवमेंट सारखी आपली मारताना मुवमेंट पाहिजे, सारखं पाय सारखं सारखं पाहिजे मुवमेंट. जीपीएस येताना फिरून हात आला पाहिजे. ओके, सगळ्यांनी ऍक्शन करा बघू. आता प्रत्येकाला बॅटा मिळणार नाही, सगळ्यांनी ऍक्शन करा एकसारखी. अंतर घ्या थोडं थोडं, प्रत्येकानं अंतर घ्या थोडं, अंतर घे, सरळ उभं राहा.
हा, एक मी एकला सांगतोय बघा, एकला पहिला टान्स घ्यायचा, एकला टान्स घ्या. तुम्हाला जेवढा आवश्यक आहे तेवढा टान्स घ्यायचा. एक लय बारीक करू नका, मी एवढा जरा सांगितलं टान्स, नंतर जास्त घ्या. घेतला एक झालं. दोनला गुडघ्यात वाकायचं, दोन दोनला गुडघ्यात वाकायचं सांगितले फक्त, बरोबर? गुडघ्यात वाकलं. आता तीनला हातात स्लगर घ्यायचे, तीन. अजिबात सूट ठेवायचे नाही, दोन्ही हात जुळलेले पाहिजेत बरोबर, बरोबर. पाठीमागं मी आता कसे धरले बघा, हात माझा पाठीमागचा शोल्डर कसा आहे बघा, सरळ स्ट्रेट रेषेत आहे माझा, पुढला माझा बरोबर समोर आहे, आहे का? आणि माझी बॅटचं टोक कुठं झालंय, पाठीमागल्या साईडला टोक झालंय, बरोबर का? तसं तुमचं टोक झालं पाहिजे हाताचं, ध्यानात ठेवा. आणि तीनला म्हटलं की परत काय करायचं, बॉडी कमरतनं बॉडी वळवायचे, पूर्ण हात स्ट्रेट आणायचे. आणला का बघा बरं. हां, आता काउंटिंग वर करायचं, परत एकदा बघा. पहिला टान्स घ्या, एकला एकला टान्स घेतला, तुम्हाला जेवढा आवश्यक आहे तेवढं घ्या. घेतला, दोन झालं, दोनला गुडघ्यात वाकायचं, दोन गुडघ्यात दोन वाका. तर तीनला काय करायचं, बॅट हातात धरायची. हा, माझा हात बघा, बघ माझा हात शोल्डर बघा कुठे, पुढं पुढे शोल्डर कुठे आहे बघा, पुढला शोल्डर कुठे आहे, मागल्या शोल्डरचा हात कुठे आहे बघा. बघितले का? तुमच्या सगळ्यांची पोझिशन झाले का सेम तशीच माझ्यासारखी? हा, आता मी चारला काय करणार आहे, बॅट मारणार आहे. त्यासाठी मला चारला कुठला इकडचा पाठीमागचा भाग पुढे आणायचा, बरोबर का? चार सावकाश आणायचा, कमरत ना ते आणायचं बॅट पुढे. आपल्या बॉडीच्या पुढं बॉल बरोबर टिपायचं, ध्यानात ठेवायचं. बॉडीच्या पुढल्या साईडला स्लगर घेऊन बरोबर बॉल इथं टिप, इथं स्टॉप करायचं स्लगर, इथं स्टॉप करायचं जागी आला की इथं स्टॉप झाली पाहिजे जागी. किती बी मागणं जोरदार, पण इथं स्टॉप पाहिजे. काय म्हटलं मी, मागणं किती बी जोरदार तर इथं स्टॉप पाहिजे, पुढे जातं का मला स्लगर, ध्यानात ठेवा. ओके, चला काउंट करतोय बघ, एक दोन तीन, बऱ्याच जणांचं व्यवस्थित यायला लागलं. चार, फक्त बॅट नुसती पुढं स्टॉप, मागला भाग पुढं आणायचा, स्टॉप. परत एकदा घ्या शेवट, एक दोन तीन चार. मागला पाठीमागला फास्ट मुवमेंट. आता आता शेवटचं बघा, परत एकदा शेवटचं पाठीमागला भाग फास्ट पुढे आला पाहिजे ध्यानात ठेवा. हिसका मारताना ही अशी मारायची की ध्यानात ठेवायचं, आली म्हणजे एका मागणं जोरदार तिथं स्टॉप करायचा, ध्यानात ठेवायचं. किती बी मागणं जोरात येऊ दे, फक्त इथं स्टॉप झाली पाहिजे, ध्यानात ठेवा. एक दोन, तीन, चार. फास्ट. हा, फास्ट मुवमेंट. मागला भाग पुढं फास्ट आला पाहिजे ना ठेवून. परत एकदा शेवट. एक, दोन, तीन, चार. फास्ट व्हायला पाहिजे. काय जणांचं नुसता पुढं नेऊन लावलीच बघ, ते नको आपल्याला लावायचं, मारायचंय, मारायचंय. ओके, परत तुमचं तुम्ही सराव करा. चला, एक, दोन, तीन, चार. फास्ट फास्ट. परत एकदा. एक, दोन, तीन, चार. ओके, तुमच्या लक्षात आलं का आता? हा? चला तिथं पुढं पाठीमागं बॅट घे रे, बॉल घे, एकदम बॉल टाकायचा. आपण अशा मोडमध्ये पाहिजे की हिटिंग परफेक्ट झाले पाहिजे. कसला बी किती बी स्पीडचा येऊ दे, पण तर नजर काय पाहिजे त्याची. ज्यावेळी तो पिचिंग टाकत असतो, बरोबर का? ज्यावेळी पिचर काय करत असतो, पिचिंग टाकत असतो, त्यावेळी त्याच्या हाताकडे तुमचं लक्ष पाहिजे. बॅटर्स तो कुठल्या ह्यानं टाकणार आहे, किती स्पीडने टाकणार, बरोबर की नाही? आपण हातापासून, पिक्चरच्या हातातनं बॉल सोडतो तेव्हापासून नजर आपल्यापर्यंत येतो, आपल्यापर्यंत येऊस तर त्या बॉलला बघायचं आहे. म्हणजे आता थोडक्यात इथं स्वराज, इथं थोडक्यात एक बॉल आहे, चिकन पिक्चरनं सोडलाय बॉल, इथंपर्यंत आलाय आणि मी बॅटिंगला इथं उभं राहिलो, तर मला डायरेक्ट इथं अटॅक करायचं, बॉलला इथे येऊन द्यायचा नाही, डायरेक्ट मला इथं पुढं. का तर मग बॅट यासाठी मला पुढं आणायची, यासाठी हे ह्या भाग पुढं आला पाहिजे. म्हणून तर रोज जरा उभं राहिले की सारखी सवय पाहिजे, ती सारखी ती सारखी बरोबर. हात इकडं असा फिरला असा. आता तुम्हाला मी शिकवले, व्यवस्थित शिकवले, अजिबात करणं वरण खाली बॅट आणायची नाही. तुम्हाला सांगितलं त्या स्टेटमध्ये फिरवायचं, ऍक्शन आला वाटलं लगेच आपण तयार पाहिजे, रेडी आपले क्विक पाहिजे. तुम्ही बघत बसला की बॉल पाठीमागे जा, बघत बसला, नजर नजर लक्ष पाहिजे त्या बॉल, तर तुम्हाला त्या बॉलचा अटॅक होणार. आता कसं टॅप टॅपिंग कसं करतोय बघा. आता टॅप करायचं कसं आहे बघा. टॅप फक्त बॉल आला टाकला की नुसतं पुढं, नुसतं पुढं नेऊन लावायचं. टॅपिंग
कुठं गं?
त्या इथं टाकी तुझं तुला आहे त्या पोझिशन मध्ये पुढे टाक जरा, खाली खाली खाली, पुढं पुढं सर की तू. हां हां हा सरळ मार, मारत राहा, टॅप कर नुसता.
टॅप करायचं फक्त टॅप. हा, यो टॅप, हा टॅप. थोडी देर आंबे. Tap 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 tap. Sir पुढला, चल पुढे कोण, चल चल पुढला लवकर. लेफ्ट बॉल तिथं असू दे. चल उभा बस. आता मी ॲक्शन सांगितलं, ॲक्शनमध्ये पुढं पुढं बॉल टाक आंबी. हां, लक्ष पाहिजे बॉलवरती पूर्ण. बरोबर. टॅपिंग, नुसतं टॅपिंग, नुसतं तटवायचं फास्ट. जोरात बॅट नेऊन लावायची, स्टॉप करायची. फुल पुढे न्यायची नाही, फुल नको आपल्याला. हळू स्टॉप करायचं जागेवरती, स्पीडने नेऊन जागेवर थांबवायची, जागेवर थांबव. नेक्स्ट पुढला. टॅप कर फक्त. टॅप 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 टॅप. उभा राहा, ॲक्शन व्यवस्थित. अलीकडे पाठीमागं झुकायला माझ्याकडे. ॲक्शन बरोबर आहे बॅटची.